शिवजन्मोत्सवानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन भरविण्यात आलं असून हे प्रदर्शन पाहण्यासाठी विद्यार्थ्यांनी मोठी गर्दी केली होती.
युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज जन्मोत्सवाच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या संकल्पनेतून विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याच अनुषंगानं शिवकालीन शस्त्रांचं मोफत प्रदर्शन सोलापूर शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश सरचिटणीस खलील शेख यांनी आयोजित केलं होतं. गुरुवारी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या शुभहस्ते या प्रदर्शनाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता.
स्वतःच्या सर्वप्रथम त्या ठिकाणी त्या ठिकाणी वापर करायचे. खूप सगळ्या जोरात होण्यासाठी त्या ठिकाणी विनायकजी रायसर, वैभवजी गंगे, सोमनाथ शिंदे, भास्कर अडकी, संजयजी जांभळे, दशरथ शेंडगे, बंटी वनतुडे, श्याम दामगंडे, युवराज माने.
पोलीस आयुक्तांनी पाहणी करून सविस्तर माहिती घेतली. त्यानंतर सोलापूर जिल्हा लाठीकाठी संघटनेनं दांडपट्टा, तलवारबाजी, परशु कुऱ्हाड, लाठीकाठी या मर्दानी खेळाचं प्रात्यक्षिक सादर केलं.
आणि तसेच आमच्या संघामधले पाच बालमावळे.
हे शिवकालीन शस्त्र प्रदर्शन पंधरा आणि सोळा फेब्रुवारी रोजी पोलीस कल्याण हॉल, ड्रीम पॅलेस, सेवा सदन शाळेसमोर येथे सर्व शिवप्रेमी सोलापूरकरांसाठी सकाळी आठ ते रात्री आठ पर्यंत मोफत पाहता येणार आहे. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, माजी आमदार रविकांत पाटील, किसन जाधव, आनंद चंदनशिवे, श्रीनिवास कोंडी, अनिल उकरंडे, बिंजू प्रधाने, सलीम नदाफ, अनिल बनसोडे, गणेश पुजारी, अमीर शेख, संजय मोरे आदींची उपस्थिती होती. त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेसचे महिला अध्यक्ष संगीता जोगदनकर, चित्रा कदम, शशिकला कसपटे, सायरा शेख यांच्यासह अनेक मान्यवर आणि पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमास होती.